भारत देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या कात्रज डेअरीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित राहिलेले संघाचे संचालक आदरणीय चंद्रकांतजी भिंगारे साहेब, संचालिका आदरणीय लताताई गोपाळे, कार्यकारी संचालक आदरणीय लिमये साहेब, उपस्थित सर्व अधिकारी, आपण सगळे कर्मचारी बंधू भगिनी आणि आवर्जून दरवर्षी इथं उपस्थित राहणारे काही ज्येष्ठ मंडळी, त्याच्यामध्ये ज्यांनी इथं आपलं मनोगत व्यक्त केलं, चौधरी साहेब असतील, संघाचे माजी कर्मचारी पाटणकर साहेब आणि उपस्थित आपण सर्वजण.
गर्दीमध्ये फिरव मध्येच.
सुरुवातीलाच या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना आपल्या संघाचे प्रमुख आणि कॅप्टन तथा चेअरमन भगवानजी पासलकर साहेब आज त्या अडचणीमुळे येऊ शकले नाहीत, पण त्यांच्याही वतीनं आपल्या सगळ्यांना सुरुवातीला शुभेच्छा देत असताना संघाच्या बाबतीमध्ये मारणे साहेब असतील, MD साहेब असतील, भिंगारे साहेब असतील, संघाच्या प्रगतीच्या दृष्टीने आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी त्यांनी मांडणी केली. संघ हा त्रिवेणी संगम म्हणून आपला काम करतो. एक उत्पादक शेतकरी, दुसरे तुम्ही कामगार आणि तिसरा आपला ग्राहक. याच्यामधून आपण काम करत असताना त्या तिन्ही घटकांना समाधान मिळालं तर त्या संस्थेची प्रगती होत जाते. परंतु त्याच्यामधला जो खरा दुवा आहे तो तुम्ही कामगार आहात. आम्ही मगाशी ऑफिसमध्ये बसलो तेव्हा आम्ही MD साहेबांचं तिथं ऑफिसमध्ये कौतुक केलं, पण ते जाहीरही केलं पाहिजे, कारण अत्यंत अभ्यासू MD साहेब आपल्याला मिळाले. गेले वर्षभरामध्ये आम्ही पाहिलं, त्यांची कामाची पद्धत पाहिली आणि अधिकारी कसा असावा, पुढाऱ्यांनी कशाला नाही म्हणायचं नाही आणि अधिकाऱ्यांनी कशाला हा म्हणायचं नाही, ते तंतोतंत पाळणारे MD साहेब आहेत.
कारण आम्ही लोकांच्यासाठी म्हणूनच म्हणतो ना, मी तुमच्यासाठीच बोललो की आम्हाला एखादी गोष्ट लोकप्रिय गोष्ट करायला आवडते. उद्या तुम्ही म्हटले की आम्हाला हे झालं पाहिजे, आम्हाला वाटतं येस बरोबर आहे त्यांचं, पण शेवटी त्याच्या टेक्निकल गोष्टी, आपली आर्थिक परिस्थिती, आपण त्याच्यामधून कसं पुढं गेलो पाहिजे, त्याच्यामध्ये आपली उन्नती करताना आपल्याला काय अडचणी आहेत ह्या पण त्यांच्याकडून समजून घेता येतात. आणि आम्ही तर संचालक मंडळामध्ये येऊन आम्ही सगळी मंडळी तशी समाधानी आहोत. कारण MD साहेब 2 वर्षामध्ये आम्हाला 3-4 MD पाहायला मिळाले, वेगवेगळा अनुभव आला आणि तुमच्या सगळ्यांबरोबर इथं आल्यामुळे एक मैत्रीचं नातं निर्माण करता आलं. कारण शेवटी पदाधिकारी कर्मचारी हे नातं मानणाऱ्यातले आम्ही नाही. मिळालेला कर्तव्य, मिळालेले अधिकार हे त्या संस्थेसाठी आज कात्रज परिवार जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा आमचा परिवार सक्षम झाला पाहिजे, आमचा परिवार समाधानी राहिला पाहिजे, याच्यासाठी आम्हाला काही योगदान देता येईल का, ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळे त्या निमित्तानं करतो. आणि विशेषतः चेअरमन साहेबांचं जे सत्य परिस्थिती MD साहेब तुम्ही आणि मारणी साहेबांनी मांडली की जो माणूस आम्ही वर्षभर पाहतो की खूप वेळ देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट, जेव्हा आपल्या सगळ्यांच्या त्या ठिकाणी पदोन्नतीमध्ये करार झाला त्यावेळेस एक सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान होतं त्याच्या इतकं समाधान आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर त्या निमित्तानं होतं. कारण मागच्या 26 जानेवारीच्या दिवशी आम्ही इथं बोललो आणि आपलं त्याही वेळेला तेच गाणं होतं ना आजही होतं, बलसागर भारत हो. आणि मी त्यावेळेला म्हटलं की बलसागर भारत होत असताना आपला संघ बलसागर झाला तर आपण तुमच्यासाठी अधिकचं काही करू शकतो. तो प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने गेल्या वर्षभरात झाला आणि म्हणून आपण ॲग्रीमेंट करू शकू. पण शेवटी आपला संघ सहकार आणि त्याच्याही पुढे जाऊन की आपण कमर्शियल ही संस्था आहे, व्यावसायिक संस्था आहे, व्यवसाय आपण करतोय आणि त्यामुळे मार्केटमधल्या अनेक चढ उतारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. शासनाची धोरणं वेगवेगळ्या प्रकारे येतात, ती आपल्याला राबवावी लागतात. आणि MD साहेबांनी महत्त्वाचा विषय आपल्याला सांगितला की मधल्या काळामध्ये शासनाने आपल्याला शेतकऱ्याला 30 रुपये देण्याचं कंपल्शन केलं, कारण शेतकरी पण खूप अडचणीत आहे, शेतकरी पिसलेला आहे. शेतकऱ्याला मदत करत असताना ते 30 रुपये देण्याच्यासाठी आपली परिस्थिती आहे का, तर ती अजिबात नाही. आणि मग आज आपल्याला 6 लाख रुपये जर रोज एक्स्ट्राचे द्यावे लागत असतील तर महिन्याला 1 कोटी 80 लाख रुपये आपले साहेब. आता तुम्ही सांगितलं की 3 महिन्यासाठी आहे, पण निवडणुका पुढे जात आहेत थोड्याशा आणि त्यामुळे अजून 3 महिने वाढतील, त्याच्यामुळे खूप काटकसर आपल्याला करावी लागेल. कारण शेवटी शासनाने शेतकऱ्याला सुद्धा 5 रुपये अनुदान देण्याची भूमिका घेतली आणि मगाशी मोडक साहेबांचा उल्लेख इथं झाला. आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जे फील्डवर काम करतायत, जे आपले प्लॅन प्रमुख आहेत, त्यांनी संस्था लेवलवर जाऊन, कारण आम्ही सगळी लोक फोन कोणाला करतो तर मोडक साहेबांना. वास्तव हे आहे की मोडक साहेब त्याच्या फक्त मध्यस्थ आहे, त्यांच्या हातात काही सॉफ्टवेअर नाही, त्यातल्या चुका दुरुस्त करण्याचा अधिकार नाही आणि अनेक चुका त्याच्यामध्ये आहेत आणि तांत्रिक अडचणी आहेत. पण आज आपल्या कर्मचाऱ्यांचा आम्हाला देखील त्या निमित्तानं अभिमान आहे की आमच्या फील्डवर आपले सगळे प्लॅन प्रमुख, तिथले सगळी टीम त्या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत जाते, संस्थेपर्यंत जाते आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत करते आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या असणाऱ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना देखील अनुदान मिळायला सुरुवात झाली.